नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आगरी बाईक ट्रॅव्हलमध्ये. आज एक अनोखा व्हिडिओ होणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ नाही आहे, पण आज आहे शिवजयंती, शिवजन्मोत्सव. तर आम्ही आलो आता DM प्रतिष्ठान. आपला मित्र दीपेश म्हात्रे यांनी आपल्याला काल इन्व्हिटेशन दिलं होतं, तर मी इथे आलो. तर इथे काहीतरी आगळा वेगळा शिवजन्मोत्सव आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर मी विचार केला, तर इथे आलोय तर तुम्हाला हा आगळा वेगळा शिवजन्मोत्सव दाखवावा कसा असतो. त्यांचं पहिलंच वर्ष आहे ना? पहिलंच वर्ष आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा. आता आपण भेटूया आपल्या मित्राला दीपेशला. आणि इथे टायटलच मेन असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे नाचून नाही तर वाचून समजतात. त्याचा अर्थ आपण दीपेश म्हात्रे यांना विचारूया. जय मंडळी, आपल्याबरोबर आहेत आता DM प्रतिष्ठान इथं पोहोचलो मी. तर दीपेश म्हात्रे आपल्याबरोबर. यांची एक ओळख म्हणून आहे, DM म्हणून यांची खास ओळख आहे. जिथे DM नाव येतं तिथे दीपेश म्हात्रे असतात. तर बघू शकता. तर इथे व्हिडिओ बनवायचा मेन कारण म्हणजे मी इथं बसलो आणि मी हा टायटल वाचला यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज हे नाचून नाही तर वाचून समजतात. तर आपण विचारूया दीपेश म्हात्रे यांना, या टायटलचा अर्थ म्हणजे काय आहे? आगळी वेगळी शिवजयंती वाटली मला, शिवजन्मोत्सव काहीतरी वेगळं वाटलं, म्हणून मी प्रश्न विचारतोय की हे काय आहे?
तुम्हाला जर खरोखर बघायचं का हा टायटल काय आहे, शिवाजी महाराज हे नाचून नाही तर वाचून समजतात, तर या, तुम्हाला मी दाखवतो.
चालेल.
साजेशजी, या.
मंडळी, आता आपल्याला दीपेश म्हात्रे तिकडे नेतात.
या.
म्हणजे त्यांनी काय विचार करून हे केलेलं आहे टायटल, तर बघूया आपण. व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर आता पोहोचलोय आपण इथे. यांनी शिवजन्मोत्सवाची मस्त तयारी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि समोरच आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा बघू शकता तुम्ही कशी आहे. तर आता आपल्याला सांगणार आहेत वाचून कसं समजावं शिवाजी महाराजांना.
सर्वप्रथम मी तुमच्या सर्व सबस्क्रायबरांना, तुमचे सर्व जे कोणी तुमचे चॅनल बघत असतात त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि माझा हा टायटल मी भरपूर विचारपूर्वक दिलेला आहे. मी 2-3 वर्ष झाले, मला कुठला तरी कार्यक्रम ठेवायचं होतं, कारण तर माझा राजकीय प्रवास हा पूर्ण नवी मुंबईला माहीत आहे. मला कुठला तरी कार्यक्रम ठेवायचा होता. मी मगाशी म्हटलं की मी कुठला तरी क्रिकेटचा सामना ठेवून मी यापेक्षा अधिक गर्दी जमा करू शकलो असतो. पण मला क्रिकेटबद्दल नाही, माझा काही क्रिकेटबद्दल कसं वैर नाही, मी सुद्धा एक म्हणजे क्रिकेट प्रेमी आहे. पण शिवजयंती ठेवणं आणि त्या त्या शिवजयंतीला लोक येणं हे खूप कठीण असतं मित्रांनो. पण तो मी शिवधनुष्य पेललं, कारण तर त्याचं कारण आहे ते साजेशजी.
मी आतापर्यंत एवढे शिवाजी महाराजांची पुस्तकं वाचलेली आहेत.
तेव्हा मंडळी, सर्व इथे पुस्तकं ठेवलेली आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. तुम्ही छावापासून तर राजा शिव छत्रपती, सर्व काही शिवभूषण, सर्व पुस्तकं इथे ठेवलेली आहेत. तर हाच त्या टायटलचा अर्थ आहे का?
यस, कारण तर मी महाराज एवढे वाचलेत, हे त्या टायटलचा अर्थ एकच आहे की मित्रांनो, तुमचे जे कोणी तरुण मुलं आहेत, तुम्ही माझा संघर्षमय जीवन तुम्ही माझं बघितलेलं आहे.
बरोबर ना?
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्या मुलांना शिवाजी महाराज वाचून द्या. तुम्हाला खरोखर सांगतो, ते ह्या जे कॉम्पिटिशनच्या जमान्यामध्ये आज आपण बघताय, त्या त्या काळीही जेव्हा 1600 साली तेव्हा संपूर्ण इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, मोगल, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही सर्व बाजूने महाराष्ट्रावर हल्ले झाले होते. तेव्हाही महाराजांसारखं एक अशी दैवी शक्ती जन्माला आली आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्राला सुटका करून दिली. म्हणून आज आपण शिवजयंती ठेवण्याचं कारण तेच आहे की तुमच्या मुलांना इथे छोट्या छोट्या मुलांना घेऊन या, त्यांना शिवाजी महाराज काय आहे ते समजू दे आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना ते कसे त्यांच्या संपूर्ण संकटांना कसे तोंड देतील यासाठी ते शिवाजी महाराजांनी हा घाट घातलेला आहे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामती, नाही त्याला जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची नदीची, करील काय कल्पना युक्तीची नदीची, करील काय कल्पना युक्तीची नदीची.
महाराज की जय, जय भवानी, जय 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 भवानी.
मंडळी, तर आता आपल्यासोबत आहे DM महिला ग्रुप, तर थोडीशी एक घोषणा होऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की.
खरंच एक आगळी वेगळी आपलं शिवजन्मोत्सव तू केलेला आहेस आणि बाकी ठिकाणी DJ वगैरे लावून सर्व आवाज साऊंड एवढा येतो, त्याच्यात ती मजा नसते, ती इथे मला आली, मी बघितलं. तर आता पुढच्या वर्षी अजून काय नवीन?
पुढच्या वर्षी या जर शक्ती माझ्या पाठीशी असतील तर याच्यापेक्षा अजून डबल मोठ्या जोमात आणि मोठ्या उत्साहात मी हा जो शिवजन्मोत्सव आहे, 397वा जन्मोत्सव आहे, तो पार पाडेन. हा सर्वांना ग्वाही देतो.
आणि आता आपण मी इथे एक तास झालं इथे आहे मी, तर मस्त कीर्तन, भजन आणि महाराजांबद्दल महाराजांनी बुवांनी खूप छान छान प्रवचन सर्व काही केलेलं आहे.
महाराजांनी शिवव्याख्यान पण खूप चांगलं केलं, जबरदस्त, खूप मजा आली. तर पुढच्या वर्षी अजून काहीतरी आपण नवीन ॲड करूया आणि अजून जोरदार हा प्रोग्राम साजरा करूया.
नक्कीच नक्कीच.
पुढच्या वेळेस आमच्याकडे वेळ नव्हता, अजून पुढच्या वेळेस याच्यापेक्षा काहीतरी भारी करून दाखवायचं आहे असं आम्हाला सगळ्या महिलांना एकत्र येऊन आणि दीपेशला घेऊन.
जयंती उत्सव हा इथे झालं, हा दीपेश दादांनी ठेवलं, तर आम्हाला खूप म्हणजे अभिमान वाटलं की काहीतरी करावं शिवरायांसाठी, का जे आपल्या जनतेचे राजे आहेत आणि त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. हे आपल्याला हे एक वर्षातून आपण शिवजयंतीच्या निमित्ताने काहीतरी करतोय, हे खूप मला अभिमान वाटलं की दादाने ठेवलं आणि मलाही आमंत्रण केलं, मला खूप अभिमान वाटला.
अरे किती जरी या लोकांसोबत आपण मैत्री केली, किती तुम्ही यवनांसोबत, या मोगलांसोबत, मुसलमानांसोबत तुम्ही मैत्री केली, तर एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसल्याशिवाय ही जात राहणार नाही, ही गद्दार आहे. हे महाराजांना माहिती होतं, म्हणून महाराजांनी किचवा सोबत ठेवलं होतं. महाराजांना माहिती होतं खान दगा केल्याशिवाय राहणार नाही. खानाला भेटी करता निघालेला खऱ्या अर्थानं राजा आहे. आणि राजांसोबत खऱ्या अर्थानं कोण आहे? जीवा माला आहे. आणि खानासोबत सय्यद बंडा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामती, नाही त्याला जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची नदीची, करील काय कल्पना युक्तीची नदीची, करील काय कल्पना युक्तीची नदीची. सय्यद बंडासोबत खऱ्या अर्थानं खान आलाय आणि खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारलेला आहे. हा भेटीसाठी शान उभारीला,
भेटीसाठी शान उभारीला,
हे भेटीसाठी शान उभारीला, अशा या शामियानामध्ये खान डौलत डुलत आला,
भेटीसाठी शान उभारीला. खान डौलत डुलत आला, डौलत डुलत आला.
खान सय्यद बंडा होता संगतीला, सय्यद बंडा होता संगतीला,
सय्यद बंडा होत संगतीला, सय्यद बंडा होत संगतीला.
शिवबाच्या संगती महाला म्हणतात ना, अरे जीवाला जीव देणारा मित्र असावा. जीवा माला महाराजांच्या समेत होता. बरं एवढे मावळे होते, त्या जीवा मालालाच का सोबत ठेवलं होतं? दान पट्टा चालवण्यात खऱ्या अर्थानं हुशार आणि तरबेज असणारा, त्याला माहितीये अफजल खान दगा केल्याशिवाय राहणार नाही. पण जीवा मला आहे ना, एक सुद्धा नजर एक सेकंद जरी इकडे तिकडे झाला तरी जीव दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामध्ये वाचवणारा फक्त एक जीवा मला आहे. आणि महाराज त्या शामियामध्ये आलेले आहेत आणि खानाला पाहिलेलं आहे. हाक हारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून जिरा जिरा. खान हाक मारतोय, आ आ आ आ, हसतोय राजाकडे पाहून आणि खान राजाला म्हणतोय, राजा आओ, राजे आओ, हमारे गले मिल जाओ, आओ राजा आओ, हमारा गले मिल जाओ, गले लग जाओ, आओ राजा आओ. महाराज चार पावलं पुढे झालं. वाघाने पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं वाघाला.
वाघानं पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं वाघाला.
वाघाने पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं वाघाला.
वाघानं पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं वाघाला.
राजानं पाहिलं खानाकडे आणि खानानं पाहिलं खऱ्या अर्थानं राजाकडे. आणि अशा वेळेला खऱ्या अर्थानं त्या वेळेला चार पावलं खान पुढे आलाय आणि चार पावलं राजे पुढे झाले. आणि राजे पुढे झाल्यानंतर दोघांनी खऱ्या अर्थानं आलिंगन दिलेलं आहे. खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला,
खानदाभिमान मानाला, खानदाभिमान मानाला.
एक खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला,
खानदाभिमान मानाला, खानदाभिमान मानाला.
एक कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला.
कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला.
धा धकता धक आवाज ये ना पकवाजाचा. टाळ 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 टाळ. आणि जसा आलिंगन खऱ्या अर्थानं खानाला दिला तसं खानाला खऱ्या अर्थानं दगा केला. महाराज अंगावरती चिलखत होत आणि आपला देव देश धर्म आपला सांगतो, ज्याने आपल्यावरती वार केलेला आहे ना त्याच्यावरती वार आम्ही केला पाहिजे. ज्याने आपल्याशी फितुरी केलेली आहे, ज्यानं आपल्याशी खऱ्या अर्थानं गद्दारी केलेली आहे, अशा नराधमाला धडा शिकवला पाहिजे, त्याच्यावरती आम्ही वार केला पाहिजे. महाराजांनी चिलखत होत, चिलखत होत अंगाला,
चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
एक कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला.
कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला.
हे त्याला गेला खाना कोटला बाहेर आला
आला जी, आला जी.
रखुमाई.
हा हा
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
हा गोपाल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आई तुळजा भवानी माते की जय. भाई सब साधू संतन की जय.
आणि सर्वांनी म्हणा आता sajesh patilच्या चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा. आमचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती जिजाऊ महाराज, जिजाऊ माते की जय आणि संभाजी महाराज की जय असे कमेंट करून आम्हाला लाईक करा.